हाय गाईज, मी Maya art. Welcome to back my YouTube channel. माझी ही फर्स्ट व्हिडिओ आहे, सो प्लीज लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खरं तर मी या व्हिडिओमध्ये ड्रॉइंग कशा पद्धतीने काढायची ते दाखवणार आहे सोप्या पद्धतीमध्ये. चला तर आता व्हिडिओला स्टार्ट करूया. सो इथे मी 5 वस्तू ठेवल्या आहेत. स्केलच्या सहाय्याने, बांगडीच्या सहाय्याने फेस टू स्केच करणार आहे. या बांगडीच्या सहाय्याने गोल काढायचे. अशा पद्धतीमध्ये. सरळ स्केल ठेवायची आणि एक रेष काढून घ्यायची. अशी. नंतर आडवी स्केल ठेवून रेष काढायची. तशाच पद्धतीमध्ये खाली. अशा पद्धतीत. तसेच खाली पण ठेवायची स्केल. वर जशी रेषा काढली तसेच खाली देखील काढायची. तशीच सेम रेषा खाली देखील काढायची. अशा पद्धतीत अशी आकृती तयार झाली पाहिजे. वरची रेषा आणि खालची रेषा या दोन्ही रेषा जोडायची आणि अशा पद्धतीत आकार द्यायचं. सेम त्या साईडने पण तसंच आकार खाली काढायचे. अशा पद्धतीत.
असा आकार आला पाहिजे. आता आपण इयरचा आकार काढणार आहोत. वर्तुळमध्ये दोन रेषा काढल्या आहेत, त्या वरच्या रेषेपासून आकार काढणार आहोत अशा पद्धतीने. तसंच सेम त्या साईडून पण काढायचं. अशा पद्धतीमध्ये काढायचे. नंतर दोन्ही रेषेच्या मध्ये आईचा आकार काढायचा. तसंच सेम त्या साईडून पण. अशा पद्धतीमध्ये. अशा पद्धतीमध्ये आईच्या मध्ये गोल आकार देऊया. अशा पद्धतीमध्ये काढायचं दोन्ही साईड. अशा पद्धतीमध्ये आईज काढून घ्यायचं. आईच्या वर थोडी जागा सोडून आईसारखाच आकार द्यायचा. अशा पद्धतीमध्ये आकार. आईच्या वर एक रेष आहे, त्या रेषेच्या वरती आयब्रोचा आकार काढूया. अशा पद्धतीमध्ये आयब्रोचा आकार काढला आहे. सेम दोन्ही साईडून तसंच सेम काढायचं. असा आकार. आईचा आकार आहे, त्या आकारामध्ये गोल काढले, त्या गोलामध्ये छोटे छोटे दोन दोन गोल काढायचे अशा पद्धतीमध्ये. वर्तुळाच्या शेवटच्या टोकाला नोज काढणार आहोत. असा आकार द्यायचा.
अशा पद्धतीमध्ये नोज तयार झाली. नोजच्या खाली एक रेष आहे, त्या रेषेच्या वर खाली लिपचा आकार देणार आहोत. अशा पद्धतीमध्ये असा फेस तयार झाला पाहिजे. त्यानंतर हेअर्स काढू. अशा पद्धतीमध्ये काढायचे. नीट फेस दिसला पाहिजे त्यासाठी असा आकार काढायचे. खूप सोपा आहे फेस काढायला, तुम्ही नक्कीच ट्राय करा. स्टेप बाय स्टेप काढलं ना तर नक्कीच जमेल तुम्हाला. आयब्रोजला पेन्सिलच्या सहाय्याने डार्क करून घेऊया. आईज आहे त्यामधला मोठा गोल आहे तो रंगवून घेऊया. फक्त छोटं दोन गोल पाडले त्यांना सोडून. दोन्ही साईडून तसंच करायचं. अशा पद्धतीमध्ये. माझी ही फर्स्ट व्हिडिओ आहे, तुम्हाला आवडेल किंवा नाही आवडणार. आवडली जर असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
आयब्रोज आहे तिथून तर नोजचा आकार आहे तिथपर्यंत जोडायचं हलक्या हाताने. हा झाला नोज तयार आपला. असा फेस दिसला पाहिजे. आणि ज्या आपण स्केलच्या सहाय्याने रेषा पाडल्या आहेत त्या सगळ्या खोडून घ्यायच्या व्यवस्थित. ज्या रेषा होत्या त्या मी सगळ्या खोडून घेतल्या आहेत. नोजचं, आईचं, लिपचं खोडलं गेलं आहे, ते मी हलक्या हाताने पुन्हा गिरवून
तू मळा अंगुराचा, मी लाकडी भुसाग, तू शेरनी शिकारी, मी भाबडा ससाग.
हलक्या हाताने गिरवायचं.
तू मळा अंगुराचा, मी लाकडी भुसाग, तू शेरनी शिकारी, मी भाबडा ससाग.
अशा पद्धतीने
तू शेरनी शिकारी, मी भाबडा ससाग.
ब्रशमध्ये नॉर्मल रंगवायचं,
तरी पैज लावतो सखे, जवा तुला पाहतो सखे, एक फूल वाहतो सखे, जवा तुला पाहतो सखे.
जास्त डार्क नाही. खूप छान ड्राय केल्याशिवाय जमणार नाही. ड्राय केल्यानंतरच जमेल. इयरला पण आकार देऊया आतमधून अशा पद्धतीने.
मी वाळलेला वाफा, तू भरल्या ढगावानी तुझ्या.
हलक्या हाताने रंगवायचं, फेस तयार होतो.
मी वेल तुझ्या भवती, तू झाड चंदनाचं. मी वेल तुझ्या भवती, तू झाड चंदनाचं.
अशा पद्धतीने
मी वेल तुझ्या भवती, तू झाड चंदनाचं.
दिसतोय ना?
हे रूप रूप आहे रे तुझ्या अंगणाचं. हे रूप रूप आहे रे तुझ्या अंगणाचं. आज तुला माळते सख्या, जवा तुला पाहते सख्या.
जे हेअर्स आहेत आपल्या सेट घेऊया.
एक फूल.
वाहते सख्या,
थोडा आकार दिला नंतर असा रंगवायचं डार्क.
जवा तुला पाहते सख्या.
एक फूल वाहतो सखे, जवा तुला पाहतो सखे.
पूर्ण हेअर्स मी डार्क करून घेतलंय.
तू शेर मी शिकारी, मी भाबडा ससाग,
हेअर्स जसे पाहिजे आकार तसा त्या पद्धतीने ते रंगवायचं.
तरी पैज लावतो सखे, जवा तुला पाहतो सखे.
सगळं व्यवस्थित करून घेते आता.
एक फूल वाहतो सखे, जवा तुला पाहतो सखे.
असा फेस आपला तयार झाला आहे. स्टेप बाय स्टेप करा, जमेल तुम्हाला नक्की. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.
मी वाळलेला वाफा, तू भरल्या ढगावा.